महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन संघर्ष समितीतर्फे माननीय तहसीलदार यांचे मार्फत राष्ट्रपतींना निवेदन. श्रीरामपूर महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्याच्या मागणीसाठी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समितीतर्फे माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात आले. यावेळी विविध समाज घटकातील सामाजिक संघटनांसह बौद्ध कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बोधगया येथील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे, तसेच महाबोधी विहार टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास हा कायदा रद्द करण्यात यावा, या मागणीसाठी गेल्या बारा फेब्रुवारी पासून भारतीय भिक्खू संघ बेमुदत धरणे आंदोलन करत आहे. आता हे आंदोलन राष्ट्रीयच नाही तर आंतरराष्ट्रीय झाले आहे आणि अनेक देशातील भंते यास समर्थन देत आहेत. या विरोधात अनेक वेळा आवाज उठवूनही हा प्रश्न अद्याप सुटलेला नाही. सध्या महाबोधी विहार मुक्ती आंदोलनाने जोर पकडला असून महाबोधी विहार परिसरात उपोषणे तसेच देशातील विविध भागात आंदोलने सुरू आहेत. जागतिक बौद्ध समुदायाकडून भारत सरकारला अपिले केली जात आहेत. एकोणीसशे एकोणपन्नासच्या कायद्यानुसार महाबोधी महाविहार व्यवस्था व्यवस्थापनामध्ये नऊ पैकी फक्त चार बौद्ध व्यवस्थापक मंडळावर आहेत. जसे मशिदीमध्ये मौलवी व्यवस्थापक असतात, चर्चमध्ये पादरी व्यवस्थापक असतात, गुरुद्वारामध्ये शीख धर्मगुरू व्यवस्थापक असतात, मंदिरामध्ये हिंदू व्यवस्थापक असतात. त्याचप्रमाणे महाबोधी महा विहारांमध्येही बौद्धच व्यवस्थापनात असले पाहिजे. या मागणीसाठी दिनांक तेरा मे पासून आंदोलन करणाऱ्या बौद्ध भिक्षूंना व कार्यकर्त्यांना बिहार पोलीस प्रशासनाने बेकायदेशीर अटक करून त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले आहे. हे गुन्हे तात्काळ रद्द करून सर्व भंतेजी व कार्यकर्ते यांना सरकारने मुक्त करावे व एकोणीसशे एकोणपन्नासचा महाबोधी महाविहार व्यवस्थापन कायदा रद्द करण्यात यावा, अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हा अध्यक्ष सुगंधराव इंगळे, जिल्हा महासचिव अशोकराव बोरुडे, ऑल इंडिया बुद्धिस्ट नेटवर्कचे राजेश हिवाळे, भारतीय कर्मचारी संघाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रमेश मकासरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश बोर्डे, विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे डॉक्टर सलीम शेख, युनायटेड मुस्लिम फोरमचे जिल्हाध्यक्ष मुस्ताक तांबोळी, विद्रोही विद्यार्थी संघटनेचे अमोल सोनवणे, भारतीय स्वाभिमानी संघाचे सुधाकर बागुल, भारतीय कर्मचारी संघाचे संदीप पाळंदे, विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे भीमराव कदम, कवी आनंदा साळवे, दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष संजय साळवे, All India Buddhist Network Annasaheb Mohan, Sanjay Wahul, Annasaheb Zine, Jetavana बौद्ध विहार समितीचे अमोल शेळके, पंकज शेळके, बापूदादा शेळके, रवी बोर्डे, भारत शिंगे, विजय जगताप, N D Salve, J D Pathare, Rajiv Shelke, A R Shelke, Bhausaheb Hivrale, K C Jamdade, Nima Pathare, Anton Bharpure, Gajanan Pathare इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.